मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली आपल्याला. आंबेगावचा सुंदर आणि डुंगी एक्सप्रेस नंद्या होता. अ, विपक्ष होती आपली गाडी मथुर आणि खुटारीचं सोने. एक चांगली लढत झाली आणि खरोखर या नंदीने आज मन जिंकली. तर अ, दादाशी दोन मिनिटं बोला. अ, शेठ नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव पंकज.
अ, दादा आज बघितले एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. अ, पहिल्याच वगैरे कसं नियोजन झालं आपलं?
नियोजन तर कालच झाला होता आमचा.
हम्म. अ, बघा हे कसं म्हणजे कोणी नियोजन केलं होतं त्याच्याबद्दल सांगा ना थोडं.
नियोजन तर शेट आणि शेटने केला होता, अनिल शेटने.
हां. अ, दादा आज एक चांगली बिनजोड झाली आणि या बिनजोडबद्दल सांगा ना. एक मैत्रीपूर्ण बिनजोड झाली आणि कशी कशी बिनजोड जमली जरा सांगा ना थोडक्यात.
काही नाही, त्याही नाव दिला होता, मैत्रीपूर्ण शरद झाले, आम्ही त्यांच्यावर नाव फिरवला.
हम्म.
कुटारल्याच्या सोन्याने नाव दिला होता, आम्ही फिरवला.
अ, दादा अ, नक्कीच एक चांगली बिनजोड झाली. अ, विपक्ष ब- जे नंदी होते ते पण आपलेच आहेत आणि खरोखर एक चांगली अ, लढत बघायला भेटली. काय सांगतो, सुट्टीला थोडीशी गाडी मागे होती आपली, त्याच्यानंतर ओव्हरटेक झाला, काय सांगाल?
त्या ओव्हरटॅक तर होणारच होती, आम्हाला पुरा सुंदर तर वरती तर विश्वास होताच का गाडी ओव्हरटॅक करणार म्हणून, तर झाले ओव्हरटॅक.
हम्म. अ, नक्कीच दादा, आज समोरचे नंदी बघायला गेले ना, खुटारी पनवेलचा सोन्या पण सध्या एक नंबरमध्ये पळतोय.
दोन्ही नंदी तर टॉपचेच होते, मथुर पण टॉपमध्येच आहे आणि सोन्या पण टॉपचाच आहे.
मग जेव्हा ही शर्यत जमली तेव्हा मनामध्ये काहीतरी होतं कसं चाललेलं का खरोखर आज एक मोठ
नाही, मनामध्ये तर होतं म्हणून त्यांच्यावर आम्ही नाव फिरवला. कवाला एक शरद मैत्रीपूर्ण होले पाहिजे मला, म्हणून आम्ही सोन्यावाल्यावर नाव फिरवला.
हम्म. आणि आपण अं, बघितलं पण दादा की शर्यत झाल्याच्या नंतर पण म्हणजे गुलाल केला फक्त, म्हणजे जास्त ओ- आरडाओरडी नाही, कुठेतरी अशी शर्यतींची आपल्याला गरो- खरोखर गरज आहे.
नाही, दोन्ही बैला समजा आमचीच आहे, सोन्या पण आपलाच आहे आणि कधी मथुरच्या नियोजनमध्ये पण बैल पलताना दिसेल, सोन्यात पण पलताना दिसेल, ते काय अड्डा करून काय त्याच्या म्हणजे फायदा नाही.
हम्म. बरोबर आहे. अं, नंद्याबद्दल काय सांगाल? कारण का आता बघायला गेलं ना तर नंद्या पण एकदम टॉपमध्ये बोलतोय. अशा बऱ्याचशा मोठ्या मोठ्या शर्यती करताना नेहमी आपल्याला बघायला भेटतं नंद्या.
नाही, नंद्या तर सर्व गेल्या वर्षीपासून टॉपमध्येच पलतोय, त्या त्यानंतर म्हणून नियोजन झाला आमचा.
हम्म.
तर चांगला नंद्या पण चांगला पडला आणि सुंदर पण चांगला पडला.
अं, नक्कीच दादा, आज बघायला गेलं तरी या बैलगाडा क्षेत्रामध्ये खरोखर मैत्री टिकून कुठेतरी ठेवली पाहिजे. मग येणाऱ्या कालामध्ये अं, असा पैरा वगैरे जाऊ होताना दिसेल का अं, सोन्यासोबत किंवा मुठ मथुरसोबत?
नाही, होताना दिसेल ना. हा, सोन्यासोबत पण दिसेल आणि मथुर सोबत पण दिसेल.
मथुरबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
मथुर बद्दल तर चांगलाच नंदी आहे. मथुर तीन वर्ष टॉप मध्येच होता मथुर.
हम्म. अं, दादा बघा, हा मैत्रीचा खेळ आहे. कुठं ना कुठेतरी बघा आज बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की अं, गुलाल झाल्याच्या नंतर पण एकही मुलगा ओरडला नाही. खरोखर यांच्यामुळे कुठेतरी आपला हा नाद टिक टिकत चाललाय. पोरांबद्दल काय सांगाल? कारण की यांची मेहनत आहे, त्याची मुलं आपला नंदी टिक
नाही, आम्ही मी, मी तर पोरांना पोरांना तर सांगून ठेवलेला का शरद आपली झाली तरी काय आड्डाओरडा करायचा नाही, शरद मैत्रीपूर्ण होणार होती म्हणून काय किकलू नका, आपण फोटो काढू आणि बैला स्वराचे आपल्या इथं आणून ठेवायचे.
हम्म. नक्कीच दादा, जातात एक शब्द बोला नाही पोरांसाठी, हे नियोजन करताय सगळं, त्यांच्यामुळेच आज कुठं ना कुठेतरी आपला
नाही, नियोजन तर आमची सर्व पोरा करतात सुंदर गुरु आंब्याची नियोजन सगळं पोरांचंच असतं.
अ, नक्की दादा शुभेच्छा असतील तुम्हाला.
तुम्हाला पण शुभेच्छा असतील.
अ, तर मित्रांनो पुढे आपण डुंगी एक्सप्रेस नंद्या आहे ना त्यांची एक छोटीशी मुलाखत घेणार आहोत, कंटिन्यू राहा. अ, शेठ नमस्कार.
नमस्कार,
अ, शेठ परिचय द्या ना तुमचा.
माझे नाव विवेक पाटील, डुंगी पनवेल.
हम्म. अ, दादा नक्कीच आज एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. समोर अ, खुटारीचं सोन्या आणि मथुर होता, एक चांगली गाडी होती. अ, तुमचा आणि सुंदरचा पायरा वगैरे कसा केला तुम्ही?
आमचा बऱ्याच दिवसापासून चालू होता नियोजन का ही गाडी आपण मैदानात पळू, चांगली गाडी पळेल, कारण त्याला पण बाहेरून स्पीड चांगला आहे आणि आतून हा ओव्हरटेकला व्यवस्थित पळतो चांगल्या पद्धतीने.
हम्म. अ, दादा लढत झाली जेव्हा सुटल्या गाड्या तेव्हा नक्कीच सोन्या आणि मथुरची गाडी पुढं होती, अ, पण नंतरच्या टायमाला एक ओव्हरटॅक बघायला भेटला, काय सांगाल?
ती गाडी तर चांगलीच पळते, आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये चांगली गाडी पळते आणि भरोसा माझा सुंदरवर नंतर होता.
हम्म. हम्म.
एकदा गाडी काय जुळली त्यानंतर मग काय विचार करण्याची गरज नाही, पुढे गाडी शंभर टक्के मारणार का तर मारणार.
हम्म. दादा कुठेतरी बघा या मुंबई बिनजोडमध्ये मैत्रीपूर्ण शर्ती होणे खूप गरजेचं आहे आणि आज आपल्याला तशाच प्रकारे एक शर्यत बघायला भेटली मैत्रीपूर्ण, नाही जल्लोष ना आरडाओरडा ना काहीतरी गुलाल लावला आपल्या नंदीनं ती आणि डायरेक्ट इकडे सोडून आणलं, काय बोलाल?
जल्लोष कशाला करायचा, चारी नंदी आपलेच आहेत. जर आनंदाचा क्षण मिळवायचा असेल तर आपण तेवढाच आनंद घेतला पाहिजे, अति करून काय फायदा नाही.
बरोबर, शंभर टक्के. दादा हारजीत बद्दल काय, कारण का बघा आपण नंद्या बघितला तर त्यांनी उन्हाळे पावसाळे सगळे बघितलं, हार जीत सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. अं, बरेचसे मोठे मोठे बिनजोडमध्ये कधी कधी हार पण होते, काय बोलताय तुम्ही?
नंद्याच नंद्या कसं आहे माहिती आहे का, आम्ही बऱ्याच वेळा मैदानात आलो तर दहा पैकी कमीत कमी त्यांनी आम्हाला आठ ते नऊ वेळा गुलालच दिलाय.
बरोबर.
एखाद एखादी शर्यत हारलाय, हारलायचं कारण काय आहे माहिती आहे का, का कधीतरी तब्येत डाऊन आहे, कलून नाही आलं त्याच्यामुळं, नाहीतर कधीच त्यांनी आजपर्यंत मला नाराज नाही केला.
हम्म, हम्म. हम्म. अं, दादा जेव्हा नाव फिरवला तेव्हा म्हणजे असं म्हणत होतं का ख- खरोखर म्हणजे बघा एक अं, सोन्यासोबत मथुर नि मथुर पलताना निघाला, म्हणजे असं मनात एक धाकधूक होती का?
तर माहीत नव्हता, पण नंतर काढल्यानंतर जरा चर्चा झाली लोकांची का तिकडनं मथुर निघालाय, तेव्हा समजला का आज खुटारीच्या सोन्यासोबत मथुर पळणार आहे.
हम्म. अं, दादा या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठून कुठेतरी मैत्री पण जपणं गरजेचं असतं, मग अं, येणाऱ्या कालामध्ये कधी आपला नंद्या आणि मथुर एकत्र पलताना दिसतील का?
हो, शंभर टक्के दिसतील ना, जर नियोजन जुळून आल्यानंतर दिसणारच दोन्ही नंदी एकत्र पळताना.
अं, नक्कीच दादा मथुरबद्दल काय बोलाल, कारण का तो पण आता सध्या बघितलं तर आजारातनं निघाला आणि चांगला पलतोय.
मथुर तर सध्या तुम्हाला तर माहित आहे टॉप वन मध्ये खेळतंय, चांगल्या मोठ्या शर्यती खेळतंय आणि आपल्याला पण वाटतंय का आपला सुद्धा नंदी त्यामध्ये एक नंबर मध्येच खेळावा आणि आज त्यांनी आपल्याला करून दाखवलं का एक नंबरचं काय केलं असतं ते दाखवून दिलंय.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. शंभर टक्के. आज नंद्याबद्दल काय सांगाल, कारण का त्यांनी अं, जीवाचं प्राण लावून अं, संपूर्ण गाडी म्हणजे बघा एक अं, लावली आणि सुताला तोंड लावून आपल्याला विजयाचा गुलाल दिला.
जय
पेंडिंगला होती गाडी तरी पण एक चांगली लढत बघायला भेटली, काय बोलाल?
जय म्हसोबा प्रसन्न. गावदेवीच्या यात्रेनिमित्त आज आम्हाला वाटतच होता का नंद्या गावदेवीच्या यात्रेच्या आशीर्वादानं आज शंभर टक्के आपल्याला गुलाल देईन आणि त्यांनी शंभर टक्के ते करून दाखवलंय.
अ, नक्कीच दादा, अ, या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण जास्तीच कमवलंय तर मैत्री आणि त्याच्यानंतर हा छोटा मोठा आनंद. काय सांगाल या म्हणजे आप- आता आपल्या सध्या अ, बैलप्रेमी सेवाभावी संस्था किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्यामुळे कुठं ना कुठेतरी आपल्याला चांगल्या शर्यती करायला भेटतात आणि चांगले आपण गुलाल घेता, कुठं भांडणं पण होत नाही.
खरोखरच अखिल भारतीय संघटना आज मुंबईची झाली किंवा घाटावरची झाली, त्यांची नियमावली आणि त्याही ठेवलेले जे नियम त्याच्यामुळं आज बैलगाडी क्षेत्र व्यवस्थित चालत आहे.
हम्म. बरोबर आहे.
त्याच्या त्याच्यामुळं आज बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस आलेले आहेत आणि पुढेही राहतील. त्यांचे सुद्धा दोन्ही कमिटीचे मन मनापासून धन्यवाद.
अ, नक्कीच दादा, आज चांगला गुलाल झाला, नक्की शुभेच्छा देईन. नंद्या व्यतिरिक्त आपल्याकडे कोणकोणते नंदी आहेत?
नंद्या व्यतिरिक्त आता छोटा not dummy wifi घेतलाय, तो पण चांगला पळणार.
हम्म. हम्म.
आता सध्या तयारी चालू आहे त्याची.
ओके,
त्याच्यानंतर राजवीर आहे, आहेत हा बरेचसे नंदी आहेत, घाटावर आहेत, मित्र आहेत, त्यांच्याकडे ठेवलेले आहेत.
म्हणजे असे बरेचसे बरेचसे येणारे पट्टे तयार चाल. हां अ, दादा आज अ, मि- मित्र परिवार पण तुमचा खूप सारा होता, म्हणजे एक अ, गुलाल करायला बरेचशी अशी लोक पण बघायला भेटली. या मित्रांच्या मुलं किंवा या लोकांच्या मुलं कुठून कुठेतरी आज आज आपला बैलगाडा क्षेत्र आहे ना तो वरती हळूहळू चाललेला आहे. काय बोलाल या मित्रमंडळींबद्दल?
मित्रमंडळींचा आशीर्वाद सगळ्यांचा असल्या कारणाने आज आपल्या दोन्ही नंदी आपल्याला चांगला गुलाल मिळवून दिला आहे, त्याच्याबद्दल दोन्ही नंदींचे आणि माझ्या मित्रांचे अभिनंदन करतो.
दादा आज ड्रायव्हर कोण होता?
आमचा लाडका हिंद केसरी प्रवीण ड्रायव्हर टेंबरी,
हम्म. कशा प्रकारे धन्यवाद करता त्यांचं?
धन्यवाद. किती बोलू तेवढाच कमीच त्याच्याबद्दल.
हम्म. हम्म, नक्कीच दादा, बघा आज ड्रायव्हर सुट्टी मेकर यांच्यामुळे कुठे ना कुठेतरी अ, नंदी आपला जिंकत असतो, पण खरोखर एका नंदीने होत नाही तर दोन्ही नंदीने. आज अ, सुंदर पण चांगला पळाला, सुंदरच्या बद्दल काय बोलतायत?
सुंद खरोखरच चांगला पळाला, कारण का त्याला बाहेरची बाजू त्याला सांभाळायची होती, आतून याला पळायचा होता.
हम्म. शंभर टक्के.
त्यांनी शंभर टक्के सहाय्यता दिल्यामुळे गाडी व्यवस्थित पळाली आणि गुलाल झाला.
हम्म.
दोन्हींचं अभि अभिनंदन.
नक्कीच दादा, बघा नर्मदा गाडी पळाली, जिची सुंदरची अ, सुंदरची कामगिरी होती की चांगल्यारीत्या पब्लिकला पळायचं, आणि तसेच आपल्या नंद्याची कामगिरी होती की आत आतून गाडी खेचायची आणि अ, सुताला तोंड लावायचं. जुलूम पळाली, नर्मदी गाडी पळाली.
शंभर टक्के त्या हे करून दाखवला ना आज. कड्याने पळाला व्यवस्थित बिना घाबरता आणि आतून चांगल्या पद्धतीने पळाला.
हम्म. शंभर टक्के.
दोघांच्या ठाम आत्मविश्वासाने गाडी पळाली आणि प्रवीण ड्रायव्हर टेंबरी, सुट्टीमेकर आबू आणि अभिजित म्हात्रे आणि मित्रपरिवार सर्व.
हम्म. चालेल दादा, शुभेच्छा असतील खूप साऱ्या, कारण की एक चांगला गुलाल झाला. अ, एक अ, महादेवाचा नंदी असाच नाव करत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादा. धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला सुद्धा.
धन्यवाद.